आता इथं काहीतरी एकदम भयानक असं प्रकरण मला का धरलंय. तर मित्रांनो बघू शकता, रात्री एलेसनी घेतलेली आणि ठेवून कुठे गेला काय माहिती. यो व्हॉट्सअप गाईज, मी तुमचा मित्र यश करत पुन्हा एकदा घेऊन आलेलो ब्रँड न्यू ब्लॉग. तर आज आपण दिवाळीचे फटाके फोडणार आहोत. आज आहे लक्ष्मीपूजन. तर आता मी सध्या तरी कामावर आहे. तर आता आपण घरी जाऊ, त्यानंतर मग लक्ष्मीपूजन वगैरे करू आणि त्यानंतर फटाके फोडू. आज आपण फुल मज्जा करणार आहोत, फटाके फोडणार आहोत आणि आपण हे पण उडवणार आहोत, आपला काय बोलतात त्याला lantern, आणि असंच बरंच काही करणार आहोत. तर आता ब्लॉगमध्ये बनून राहा. आता आपण व्हिडिओ सुरू करूया. आपला आता बघू शकता, आता आपण चाललो आहे आपण जंगलाच्या तोंडातून मस्त की माळी आणि आपण हे घेतलेलं आहे उडवण्यासाठी, आपलं काय बोलतात त्याला, नाव विसरलो सॉरी. <laughs> तर हे आता घेऊन आपण चाललो आहे पाठच्या गल्लीत. आता इथं जेवून फटाके मस्त की फोडू आणि त्यानंतर मग पुढले प्रोसेस आपण धरूया. सुरुवात पावसाने सुरुवात पावसाने झालेली आहे आणि इथे काहीतरी एक वेगळं कांड करण्याचा प्रयत्न आहे. ह्याच्यात आपण चक्र अडकवणार आणि गोर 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 फिरवायचा. आणि हे एक रीलवर बघून काहीतरी प्रकार त्यात रॉकेटमध्ये चक्र लावण्याचा
हे घे.
घे चक्र, घे चक्र कुठे आहे?
अरे पण रॉकेट फुटणार आहे, त्याला पुढ बोचा नाही आहे.
असू दे, वरती जाऊन
भरले आगे मामा चक्र.
बघू शकता, असं काही आहे.
चक्र आहे ना,
तुम्हाला वाटते तो फाडायला लागेल पुन्हा, घे अजून टाकायला लागेल त्यात.
हे बघ काय किलो हे बघ. अरे काय करते हे बघ, जा हे आणा गम.
ते बॉक्सनी होल पण ना,
गम आणा गम. गम नाही काय अरे गम मग अरे मारायची आहे आणि हे बघ घुसवायची,
तो पूर्ण फाड ना, हे असा फाड आहे बघ, त्यांनी जो तसा फाडला ना तसा फाडायला लागेल तो.
तेच तसंच घुसवायचं.
अरे
मोठा पाहिजे. सुरी सुरी आहे ना सुरी.
फेकून दे.
तर मित्रांनो बघू शकता, आता इथं काहीतरी एकदम भयानक असं प्रकरण होणार आहे. घरी कधीच ट्राय करू नका. आणि तू कशाला बोलतोस भाई, तू मला का धरलंय? तर आपल्या रीलमध्ये बघून आपण एक असा ढाचा तयार केलेला आहे रॉकेट आणि
ए घे चक्र कुठे आहे?
पेटाचं एकदा
अय चक्र
चक्राचा. आता हे आपण नंतर ट्राय करू, कोलॅबरेशन झालेलं ज्या मोठं.
कोलॅबरेशन झालेलं.
<laughs> परत एकदा दीपनी परत ट्राय करा, सोडणार सोडू नको, फेक तिकडं अडक. तर आम्ही हातात बॉम्ब लावलेला, काहीच घरी खरंच करू नका.
का
ए, पण तो फुटला नसता, असा अडकल्यावर फुटत नाही काय, भुरभुर भुरभुर होतो तो फुटला.
फुटत तसं अडकलं ना फुटत, खराब होतं रे.
अरे आपण काल बॉम्ब लावला तो तो पाऊस निघाला, मग हा बॉम्ब निघाला.
मित्रांनो घरी असं काय करत जाऊ नका. हे दीप काहीतरी खतरनाक काढे असतं.
काय करू आपण?
फ्लॅश काय आहे?
लाव चल फ्लॅश मिळाले.
दाखव.
पाटी कर, पाटी कर, बॉक्स दाखव पाटचा.
Disco flash,
असं काहीतरी आहे, फटाकाच आहे काहीतरी.
disco flash,
चल ना, लाव ते कॅमेरा ते.
अरे ते कॅमेरा सारखं नाही ना,
camera camera photo नाही.
last time तू आणलेलेस ते सेम, हा तसंच असेल. तर मित्रांनो इथं आपण बघू शकता काहीतरी फ्लॅश सारखं काहीतरी ऑप्शन आहे. हो छोटा छोटा पाऊस, छोटा पाऊस.
अरे नाही यार, फ्लॅशच आहे रे, फ्लॅशच आहे लेस.
डोळ्याची वाट लावतोय ते.
बघू शकता, हे घेऊ नका परत कधीच. तर मित्रांनो बघू शकता, रात्री एल एसनी घेतलेली आणि ठेवून कुठे गेला काय माहिती. सॉरी दीप कुठे? हो ओ मॅकडॉनल्ड्स नाही, मॅकडॉनल्ड्स काय काय
कम्फर्ट.
कम्फर्ट सगळ्या पोरांचं इथं लावायचा.
त्याच्यात लावलं तर बरं होईल असं नाही वाटत आहे.
अवकाशी यात्रा
ह्याची उंची जरा जास्त आहे.
कशाची?
कशाची?
हे पण आणखं राहू दे,
जाम मोठा रॉकेट आहे, डायरेक्ट युनिव्हर्सच्या बाहेर आहे.
उलटा नाही झाला पाहिजे. ए माझा
हे घे.
दाखव द्या, मी सोडतो पहिला.
काय रे उलटा खुललेला? ए माझा काल कुठला बटरफ्लाय खुललेला की हेलिकॉप्टर?
दाखव, हे धर लायटर दे मला.
हा बघ, लाव. गाईज, रॉकेट उलटा आला तर. अरे.
नाही उडाला.
त्यामुळे मी पाठी आलतो धावत. असंच आहे रे.
अरे, असंच आहे का?
काहीच आता सेकंड दुसरा रॉकेट आणला आपण, दुसऱ्या ब्रँडचा रॉकेट आणलाय. तर आता एल एस रॉकेट राहणार, बघूया.
अरे बॉटल बॉटल
काहीच गद्दारी करवे रॉकेट. शी, शी, शी.
अरे, रॉकेट उडलाय पण.
कुठं आहे रॉकेट? रॉकेट फुटला हो.
आत्ता उडाला इथं. हा बघ, हा बघ.
हा बा बा. अरे, उडत नाही आहे काय? उड- उडताच नाही तर त्याला.
अरे नाही फुट. हा
आता म्हणजे करायचं काय आपल्याला ते? आता मी जरा पाठवून रेकॉर्डिंग करेन, काही भरोसा नाही रॉकेट.
त्याची दुश्मनी आहे तुझ्यासोबत.
आता रॉकेट वायजी लावणार आहे.
माझा सोडते मी आता.
परत एकदा दे. पहिले चक्र आणि मग रॉकेट. तर मित्रांनो आता आपण आपला मेन एक्सपेरिमेंट ट्राय करायला चाललेला आहोत.
अजून जड झाले होते.
आता तर उडणारच नाही, राहू दे.
हेवी झालेला आहे, वेट जास्त आहे रे म्हणून बोलतो.
जे उद्या परत ट्राय करू ना.
दिवाणू काय दिवाणू काय
उद्या परत ट्राय करू. साईड साईड रे, साईड साईड.
घे घे रॉकेट.
ला लाव, पडला.
अरे रे, काढ चक्कर काढून टाक, रॉकेटला पेटवून दे.
सोड रॉकेट तसाच, जाऊ सोड तसाच रॉकेट. रॉकेट सोड, रॉकेट पासून लांब पड लगेच, फुटल तो नाही तर.
तुझा रॉकेट बघ. ते ध्रुवासारखं करत जात. नाही हो, वाकडं नाही, ते जातच नाही मग.
नाही जातच नाही तो. तर गाईच हा एक्सपेरिमेंट आता उद्या परत ट्राय करू. आज जेवढे एक्सपेरिमेंट आपण ट्राय केले तेवढे खराब झालेत. <laughs> दीदी आलेली आहे आता, दीदी आली रे.
लायटरने सुतळी बॉम्ब लावतो.
आता तर
पन्नास रुपये वसूल झालेलेच.
हा, काहीतरी वाट.
पन्नास रुपये वसूल झाले काय आलेस?
ए लायटर
ही मोठी मार आणलीस का तू?
मला वाटलं दिवाने पेटवतोस काय.
ती पेटतच नव्हती, लागत होती.
काय आहे काय ते?
ए यू बावलटच आहे.
काय काय काय
अरे काय करतोय?
ही हे काय?
काय करतास? मी चालतो काहीच मला माहिती नाही काय. मी चाल
ओ भाई, मारो मुझे, मारो मारो मुझे, मारो मारो.
मी चाललो घरी गाईज.
भाई लाद्या नाही तोडायच्या भावा. आता तू काय लावतेस हे? काय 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 काय
काय माहिती, काहीतरी आहे त्याच्यावरती काढलेलं. पक्षी आहे कुठला कुठला?
हे म्हणजे काय पण लावते ते.
कोणाचा माझा पिकॉक होता.
पिकॉक लावत असेल.
कुठं फेकायचा, कुठं फेकता?
आणि तिकडं नाही आणि आपली चक्र.
फेकला नाही नाही फेकला.
आय मोय.
वा गाईस टू. मित्रांनो, आता आपण लँटनची तयारी करतोय.
बुलेट बॉम्ब होता ना?
हे घे, हा घे. जा.
कुठं फाटल्या नाही ना? बघितलंस काय?
अच्छा.
हो, ते राहू दे त्याला, होईल लगेच जरा.
एवढी हवा
कायलेच फोटो बिट्टो काढायचा काय?
नाही रे बाबा.
मित्रांनो, आता लँटन सोडतो आपण मस्त आहे की, बघू शकता.
घातला गेला, हात पडला नंतर.
काल तिकडे गेला ना.
मला वाटतं वरच राहिला.
टाइमलेस लावू का काय?
मग आधी एकच दिसते, ती एकच दिसते रे.
आता ते बाबडून जाम झाले.
छे छे. अरे ह्याच्यात लाईट कुठे लागतोय?
तर मित्रांनो, आपला लँटन गेलेला आहे सुखरूप.
यश यश तुझ्या घरावर गेला रे.
जेवायलाच बोलवलं आहे. तर आता मित्रांनो, आपण आता डायरेक्ट चंद्रावर जाऊन भेटू आता.
आपल्या हलतंय का एवढा?
अरे होय,
काय दिलीस?
यश, तुझं घर बरोबर नाही, हलायला लागला.
काय दिलीस?
श्रापित आहे. तिकडून येते का?
कुठे गेला रे?
तिकडून येते, तिकडून येते काय?
पल्लीकडे गेला.
नाही. अरे खाली यायला लागला.
हलत हलत चाललाय सगळीकडे.
जा जा जा. आता आपण हातात रॉकेट सोडणार आहोत. हे घरी ट्राय करू नका नक्कीच. आणि हे असे खतरनाक खतरनाक, हो ये छोटे बालक का कमाल देखो दोस्तो. बघू शकते हातात असे रॉकेट सोडते ते. आम्ही स्पॉन्सर नाही करत. स्पॉन्सर काय बोलतोय मी, काय बोलतो त्याला, काय बोलतो हा असं करण्यासाठी.
आम्ही सांगत नाही ना हे करायला.
पण हे आम्ही त्याच्याकडून मॉन्ड लिहून घेतलंय. बोल बोल, काय झालं झालं त्याच्यावरच आहे.
बोल, काय झालं?
व्हिडिओसाठी खास बनवले आम्ही बाबा, आम्हाला माहिती नाही बाई. फोटोची फेक तू भीती वाटलं की फेकून. एक दोन तीन चार पाच सहा फेक. नको सांग. हा फेक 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 फेक.
अरे.
तर मित्रांनो, व्हिडिओ आवडले असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, कमेंट करायला विसरू नका. असेच खतरनाक व्हिडिओ आपल्या चॅनलवर येत राहतील. तब तक के लिए बाय बाय.